नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, अजय जगदाळे, राहणार घारी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्या दोन एकर कोथिंबीरच्या प्लॉट व्हिजिट करायला आलो. तर यांनी आपल्याकडून पन्नास किलो बियाणे घेतले होते. तर आपलं बियाणं आणि बाकी सगळ्या गोष्टी कशा आहेत, मार्गदर्शन कसं आहे जाणून घे, सांगा काय वाटतं.
नमस्कार, मी विजय जगदळे घारी. आपण अ, प्रथमतः आपल्या भागात अ, पहिल्यांदाच कोथिंबीरीचा प्लॉट आपण केलेला आहे आणि आतापर्यंत कोणी केलेला नव्हता प्लॉट. आम्ही अ, असंच इन्स्टावरती एक Dharashiv Agro म्हणून I D वरती व्हिडिओ पाहत होतो. त्यात आम्हाला विनय लामकाने सरांचं मार्गदर्शनाद्वारे आम्ही बियाणे खरेदी केले पन्नास किलो दोन एकरासाठी. त्यानंतर अ, कोथिंबीर पेरली वगैरे, कोथिंबीरीची ग्रोथ वगैरे एकदम छान आहे, कुठं डाग नाही, काही नाही.
आज अ, किती दिवस झाले प्लॉटला आपल्या?
आपल्या प्लॉटला आज सव्वीस दिवस कंप्लीट झालेत.
बर, आता किती दिवसात प्लॉट जाईल असं वाटतं?
आपला तरी एक दहा ते बारा दिवसात प्लॉट हार्वेस्टिंग साठी येतोय.
आणि फवारणीचं नियोजन शेड्यूल प्रमाणे आहे सगळं?
हो, फवारणीचं नियोजन सगळं सरांच्या शेड्यूल प्रमाणे आहे आपलं.
बर.
आणि प्लॉटला म्हणजे अं, सगळं टायमिंग टू टायमिंग केलेलं आहे, त्यामुळे प्लॉटचं एक नंबर आहे नियोजन आणि सरांचं मार्गदर्शन पण.
आता तुमच्या एरियामध्ये जसं तुम्ही सांगितलं की नवीन कोथिंबीर होत नाही, जर कोणी तुम्हाला विचारलं बियाणे वगैरे या गोष्टीबद्दल, तुम्ही आपलं नाव रेफरन्स करणार का?
हो, करणार की शंभर टक्के.
हो, आम्ही सांगितलंय बी म्हणजे शेतकऱ्यांनी बियाणे कुठून आणलं, मग अं, म्हणले द- आम्ही म्हणले Dharashiv Agro म्हणून इंस्टावर आम्ही I D ती चेक करून म्हणजे आम्ही बघितली I D.
हा, अच्छा. हम्म हम्म हम्म.
बघितल्यानंतर आम्ही त्यांना फोन ही करून माहिती विचारली व तुमच्या म्हणजे Dharashiv Agro ऑफिसला आपण संपर्क
ऑफिसशी संपर्क केला.
हा, बरोबर.
केला. परत अं, तिथं आलतो बी आम्ही बियाणे न्यायला.
चालेल.
पन्नास किलो विक्री बियाणे आपण आणले आणि मग.
चालतंय. ज्या कुठल्या शेतकऱ्याला कोथिंबीर पेरायची असेल आणि नवीन काहीतरी प्रयोग करायचा असेल शेतामध्ये, जसं ह्या दोघांनी भैयासाहेबांनी केला, तर त्यांनी अवश्य आपल्या Dharashiv Agro पेजला संपर्क साधावा. धन्यवाद.
धन्यवाद.